मित्रांनो, जर आपल्या मोबाईलमध्ये फोनपे ॲप जर नाही चालत असेल तर जेव्हा आपण पेमेंट करत असाल तर आणि QR scan होत नाही किंवा नेटवर्क प्रॉब्लेम येत असेल तर त्याला आपण कसे नीट करायचे आहे ते मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर त्यानंतर येथे सर्च बारमध्ये फोनपे असे सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर खाली येथे तुम्हाला ॲप दिसेल आता फोनपे ॲप. त्यानंतर त्याला अपडेट आले असेल तर अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर फोनपेला ओपन करायचं आहे. त्यानंतर जर नाही चालत असेल तरी तर सेटिंगमध्ये जायचे आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर स्क्रोल खाली करायचं आहे. खाली स्क्रोल करून ॲप्स हा ऑप्शन येतो. त्यानंतर किंवा दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये ॲप मॅनेजमेंट असे असेल तर आपल्या मोबाईलमध्ये जो ऑप्शन आहे तो ऑप्शन निवडायचा आहे आणि ॲप्सला क्लिक करून दाबायचं आहे. त्यानंतर सर्चवर करायचं आहे, फोनपे म्हणून सर्च करायचं आहे. फोनपे सर्च केल्यानंतर खाली फोनपे येते. त्यानंतर खाली असा इंटरफेस दिसेल तुमच्यासमोर. त्यानंतर आपल्याला एक ऑप्शन दिसेल डाटा युजेस, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली तीन ऑप्शन आहे, ते तिन्ही ऑप्शन क्लिक करायचं आहे. एक वायफाय ऑप्शनचा आहे आणि मोबाईल डाटा सिम 1. जर आपल्या मोबाईलमध्ये सिम 1 असेल तर सिम 1, असेल सिम 2 असेल तर सिम 1 सिम 2 दाखवेल. तर हे तिन्ही बी ऑप्शन आपल्याला ऑन करायचे आहे, कारण हे वायफाय जर आपण वायफाय चालू केला तर वायफायने चालावे आणि आपल्या स्वतःच्या मोबाईल डाटाने करायचं आहे. त्यानंतर क्लिअर डाटा दाबायचा आहे. त्यानंतर क्लिअर ऑल करायचं आहे. त्यानंतर फोर्स स्टॉप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही फोनपे ॲप उघडला तर तेव्हा हे अडचण येणार नाही. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.